नीट परीक्षेच्या घोटाळ्याच्या विरोधामध्ये शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने पकोडे तळून आंदोलन करण्यात आलं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं सोलापुरात नीट परीक्षा घोटाळ्याच्या विरोधात पकोडे तळून आंदोलन करण्यात आलं.
अरे या विद्यार्थ्याच्या जीवाशी खेळणाऱ्या सरकारचं करायचं काय? नीटची चौकशी
या शिक्षण मंत्र्यांचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
शिक्षण मंत्र्यांचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
धिक्कार असो, धिक्कार असो,
धर्मेंद्र प्रधानचा धिक्कार असो, धर्मेंद्र प्रधानचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो,
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
देशभरात झालेल्या नीट घोटाळ्यामुळे अनेक विद्यार्थ्यांच्या आयुष्यावर परिणाम झाला आणि सरकारच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. तसंच याची निष्पक्ष चौकशी करण्यात यावी आणि विद्यार्थ्यांना न्याय मिळावा अशी मागणी युवक कार्याध्यक्ष सरफराज शेख यांनी केली.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार सोलापूरच्या तमाम युवक, विद्यार्थी, युवती कार्यकर्त्यांकडून जे नीटचं खूप मोठ्या प्रमाणावर घोटाळा झालेला आहे, परीक्षेच्या पूर्वी परीक्षे प्रश्न प्रश्नपत्रिका लीक झालेली आहे, त्या संदर्भात आज आंदोलन घेण्यात आलेलं आहे. तेवीस लाख विद्यार्थ्यांनी या परीक्षेत देशभरातून बसलेलं होतं. बारावी झालेल्या सायन्सच्या विद्यार्थ्यांनी परीक्षा अटेम्प्ट केली होती. जे विद्यार्थी दोन तीन वर्ष अभ्यास करून प्रचंड कष्ट करून गोरगरिबीतनं येऊन ज्यांचं स्वप्न असतं की आपण डॉक्टर व्हावं, डॉक्टर म्हणजे देवाचा एक दुसरा रूप असतो, देवानंतर जर आपण कोणावर विश्वास ठेवतो तर तो डॉक्टर असतो. त्या डॉक्टरची परीक्षेसंदर्भात जो घोटाळा झालेला आहे त्या संदर्भात आज इथं निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे.